श्री स्वामी समर्थ. शुभप्रभात स्वामी भक्त हो. आज आपण 12 राशींचं राशी भविष्य बघूया. सुरुवात करूयात मेष राशीपासून. आणखी आशावादी राहण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा. नव्या आर्थिक करारांना अंतिम स्वरूप मिळाल्यामुळं ताजा अर्थपुरवठा होईल. वृषभ रास. मोकळ्या वेळेचा सदुपयोग करून कुटुंबातील सदस्यांना मदत करा. तुमच्या प्रेमाच्या नात्याला आज एका नव्या सुंदर वळणावर जाणार आहे. मिथुन रास. कुटुंबातील कुणी सदस्यांच्या आजारी पडण्यामुळं तुम्हाला आर्थिक चिंता येऊ शकते. तथापि यावेळी तुम्हाला धनापेक्षा जास्त त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. कर्करास. तुमची ऊर्जा पातळी खूप उच्च असेल. स्थावर जंगम मालमत्ता गुंतवणूक लाभदायी ठरेल. तुमचे जोडीदार भागीदार तुम्हाला पाठिंबा देतील आणि मदतही करतील. सिंहरास. आशा आकांक्षा सोडू नका. अपयश हे नैसर्गिक आहे, किंबहुना आयुष्याचे तेच खरे सौंदर्य आहे. आपला रिकामा वेळ आपल्या आईच्या समवेत घालवण्याची इच्छा ठेवाल. कन्यारास. आजच्या दिवसभरामध्ये बहुतांश घटना आपणाला हव्या तशा घडल्यामुळं आनंदी राहाल. प्रसन्नदायी असा आजचा दिवस असेल. आपल्या मित्रांपासून मात्र आज सावध राहा. पुढची रास आहे तूळ. नवीन संपर्क आणि व्यवसाय विस्तार होण्यासाठी केलेले प्रवास फलदायी ठरतील. त्या लोकांसोबत मेळ वाढवू नका ज्यांच्यासोबत तुमची वेळ खराब होऊ शकते. वृश्चिक रास. नवीन ग्रहांशी वाटाघाटी करण्यासाठी उत्तम दिवस आहे. प्रवासासाठी आजचा दिवस फार काही चांगला नाही. हा तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असणार आहे. यानंतरची राशी आहे धनु. विचार न करता कुणालाही आपला पैसा देऊ नका. तुम्हाला येणाऱ्या काळात मोठी समस्या येऊ शकते. पूर्वजांच्या संपत्तीचे उत्तराधिकारी होण्याची बातमी कुटुंबाला आनंद देईल. यानंतरची राशी आहे मकर. सामाजिक तसेच धार्मिक कार्यक्रमासाठी उत्तम दिवस आहे. शंकास्पद आर्थिक व्यवहारांमध्ये गुंतले जाणार नाही याची काळजी घ्या. आज कामानिमित्त प्रवास होतील. कुंभरास. तुम्हाला आर्थिक बाबींविषयी चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण धन यासाठीच साठवलं जातं की ते कठीण वेळेत आपल्या कामी येईल. मीनरास. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगला दिवस. तुमचे उल्हासित मन तुम्हाला योग्य ती ऊर्जा पुरवेल आणि आपणास आत्मविश्वास मिळवून देईल. तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेने तुमचा आनंदात दिवस जावो. श्री स्वामी समर्थ.